या सर्वांनी पटापट गुड मॉर्निंग. पटापट पटापट कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
संजय दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. धन्यवाद दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. झाला का दादा चहा नाश्ता? आमचा शनिवारी सुट्टी बरं का, जेवण नाही काही नाही, <laughs> फक्त संध्याकाळी जेवण. <laughs> दर शनिवारी सुट्टी असते आपली. <laughs> तर सर्वांनी कमेंट करा भावांनो लाईव्हला. <laughs> हो हो, चहा पाणी तर झाले. <laughs> ब्रेकडाऊन ब्रेकडाऊन. हा मग हा, थोडं फार हलका हलकं टाकायचं पोटामध्ये. <laughs> मग काय जेवणाची <laughs> संध्याकाळी सोय. I, I. काही नाही दादा, सगळं ठीक आहे तुमच्या आशीर्वादानं. पुढचं काय सांगता येतं काय नाही, पुढचं भविष्य काय काय नाही तर. बाकीच्यांनी पण कमेंट करा भावानो, सणासण पळाले बो सगळं सगळे. पटापट पटापट कमेंट करा भावानो, लाईव्हला लाईक करा. फक्त निगेटिव्ह कमेंट नाही आल्या पाहिजेत, ही कळकळीची विनंती आहे. निगेटिव्ह कमेंट आली आता गैर नाही करणार मी डायरेक्ट. नमस्कार दीदी, धन्यवाद दीदी, धन्यवाद.
फक्त कसं असतं ताई, निगेटिव्ह कमेंट आल्या तर त्याला ढगात पाठवायचं. <laughs> ढग यात्रा मंगलमय हो. कितीकच गोष्टी पोटात ठेवायच्या ताई त्याच्या. अ दिगंबर भाऊ, मी ठीक आहे दिगंबर भाऊ. हो हो, असणारच आहे ना आज. धन्यवाद भाऊ, धन्यवाद. संजय भाऊ नमस्कार, राकेश दादा म्हणतात. <laughs> राणा भाऊ नमस्कार, राकेश दादा म्हणता. आणि हो, दिगंबर भाऊ ते कॉलेज कसं चालू आहे हो दिगंबर भाऊ? अरे रे रे. हम्म. <laughs> अ, दिगंबर भाऊ, राकेश दादा, रेखाताई, काही काही निगेटिव्ह वाले पण येतात आपलं. <laughs> संजय दादा. राकेश दादा ना. दादा दादा ओके दादा. हो हो, झाले ना. संजय भाऊ नमस्कार, राकेश भाऊ नमस्कार, संजय दादा म्हणतात. हम्म. धन्यवाद रेखा दीदी, धन्यवाद. हो. अरे आज सगळे थकून आले काय कोण वो, रात्री लय थकले असेल ना. व्हॅलेंटाईन डे रातभर साजरा केला असेल भो. <laughs> धन्यवाद दीदी, धन्यवाद. आज आज सर्वांची एनर्जी गेलेली असेल, आज झोपलेले असेल ना रातचे 12-12, 1-1 वाजूस तर. अयो. धन्यवाद दीदी, धन्यवाद. आपलं हेच बरं आहे ना भाऊ. अरे देशाच्या सैन्याला कोणी आठवण नाही केली, सगळ्यांचं व्हॅलेंटाईन डेच होतं सगळ्यांच्या तोंडामध्ये.
कमेंट काढ काय? धन्यवाद ताई, धन्यवाद. ओके ताई, काय हरकत नाही. Thank you ताई, thank you. अरे बाई, तब्येताची काळजी घेण्या. आमची मोठी बहीण तब्येतीची काळजीच घेत नाही बाबा. तर बाकीच्यांनी पण कमेंट करा भावांनो.